नमस्कार मित्रांनो, लाईव्हमध्ये खूप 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 मनापासून पासून असून स्वागत. मित्रांनो, आपली कांद्याची लागवड चालू आहे 2 दिवसापासून. आता राहिले तर आज होते, कांद्याची लागवड पूर्ण होते. मित्रांनो, या लाईव्हला शेतकऱ्याच्या. हॅलो माय चिक चिक चिक. झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? या लाईव्हला फटाफटा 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 बोला शेतकऱ्या संघ. बोला मित्रांनो. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. मित्रांनो, वरती 6 जण आलेले. काय चाललं काय नाही. 2 लाईक आलेले आहे मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला, गोड बोला. काय चाललं काय नाही. लाईक करा. वरती 3 लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण वगैरे झालं का?
मित्रांनो, वरती 17 जण आलेले आहे. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. वरती 9 जण आले. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला. 4 लाईक आलेले आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं झालं का नाही सांगा आणि कमेंट करा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही? बोला मित्रांनो. आमचे मित्र आलेले पवन कांदे. जेवण झालं का भाऊ? भाऊ, माझं जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? लाईक करा भाऊ. पवन कांदे मामा, लाईक करा. झालं का? लाईक करा भाऊ. नवीन असाल तर लाईक करा. लाईक केलं का? धन्यवाद, धन्यवाद भाऊ. बघा तुषार लावलेले. काय चाललं भाऊ, काय नाही सांगा, कमेंट करा मला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला, झालं का जेवण सगळ्यांचं मित्रांनो?
बोला, काय म्हणता, काय चाललं? 5 लाईक झालेलं आहे मित्रांनो. अजून 5 लाईक करा, आपल्याला 10 लाईकीची. हे आपले मित्र आलेले, दादा आप्पा आलेले. नमस्कार भाऊ म्हणतात, नमस्कार नमस्कार. काय चाललं भाऊ? हे असं पाणी देणं चालू आहे ना भाऊ. बोला, लाईक करा भाऊ. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. 5 नंबर लाईक केलं, धन्यवाद. धन्यवाद भाऊ. काय चाललं भाऊ तुमचं? मजेत आहे का भाऊ? जेवण वगैरे झालं का तुमचं? बोला मित्रांनो, काय जेवण झालं का भाऊ तुमचं? हो ना, पाणी भरणे चालू आहे ना गावाला. हे बघा, दिसते का तुषार तुम्हाला? तुषार भाऊ दिसले का तुषार? आणि हे पहा, ही लाईन आमची जागीच लाईन आहे आणि जागीच मोटर इथे बी आहे. हे बघा. जेवण झालं भाऊ तुमचं? झालं का भाऊ जेवण? जेवण झालं का भाऊ तुमचं? हे बघा इकडे पाणी आहे. भाऊ, तुमचं जेवण झालं का? दादा आप्पा, जेवण झालं का सांगा भाऊ. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. जेवण झालं का तुमचं? बर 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 बर, धन्यवाद भाऊ. कुठं मळ्यात आहे का कुठे भाऊ तुम्ही आता? काय करता काम मळ्यामध्ये? बोला. अजून 5 लाईक आपल्याला घ्यायचेत अजून.
धनंजय मुंडे.
बोला मित्रांनो.
काय चाललं काय नाही? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? थोडा वेळ होता, थोडा आज काम आहे, कांदे लावणं चालू आहे आपले. 3 दिवस सारखे कांदे लावायला जाते मित्रांनो, त्याच्यामुळे. बोला. धनंजय मुंडे काय भाऊ, हे काय म्हणले तुम्ही? धनंजय मुंडे. ती बेल बेल लावलेली आहे, फोन आला ते कोणतं कट केलं? धनंजय मुंडे म्हणून असे गाणं आहे ते, बेल लागलेली आहे ती. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? गाणं लागलं होतं ते. बोला. वरती 5 लाईक आलेलं आहे, 2 जण आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. मी पाणी भरत आहे का? ओके ओके भाऊ, चालतंय चालतंय चालतंय. आता बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द.